पक्षाचं घर, आपलं सुसज्जित कार्यालय झालं पाहिजे. या निमित्ताने आपण गेले चार पाच वर्ष सातत्याने जमिनी शोधत होतो, बघत होतो. इथे बुलढाण्यातही कित्येक जमिनी त्या ठिकाणी आपण बघितल्या, सोडल्या. फायनली ज्यावेळेस टेलुभाऊनी ही ही जागा आम्हाला दाखवली, त्यावेळी आम्हाला असं वाटलं की आपल्या पक्षाच्या घराकरता ही जागा चांगली आहे, त्यामुळे आपलं पक्षाचं घर इथे झालं पाहिजे आणि आज त्याचं भूमिपूजन आपण करतोय. मला आनंद आहे की जवळजवळ सगळ्या जिल्ह्यांच्या जिल्हा कार्यालयाचं एकतर काम सुरू झालेलं आहे किंवा काहींचं काम देखील पूर्ण झालेलं आहे.
त्यामुळे येत्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा एकही जिल्हा असा असणार नाही की ज्याचं स्वतःच्या मालकीचं घर, स्वतःच्या मालकीचं कार्यालय त्या ठिकाणी नाही. शेवटी हे जे कार्यालय आहे, हे कार्यालय आपण किती भव्य करतो, किती सुंदर करतो, यापेक्षाही या कार्यालयामध्ये कार्यकर्त्यांचा राबता किती आहे, या कार्यालयामध्ये जनसामान्यांना आपलंसं वाटणारं वातावरण आपण तयार करतो की नाही, कार्यालयाची भव्यता ठरणार आहे. माझी अपेक्षा आहे की कार्यालय चांगलं बांधू, त्याचं उद्घाटन होईल, पण त्या उद्घाटनानंतर हे कार्यालय जनसामान्यांना आपलं हक्काचं घर वाटलं पाहिजे. आपल्या जीवनातल्या कुठल्याही आशा, आकांक्षा, अपेक्षाची पूर्तता करण्याकरता कोणाकडे जायचं असेल तर ते या कार्यालयात गेल्यानंतर पूर्ण होऊ शकेल, अशा प्रकारची व्यवस्था आपल्याला या कार्यालयामध्ये उभी केली पाहिजे.